Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जास्त वय झालं की स्त्रियांना आरामदायी फॅब्रिकचे कपडे हवे असतात. Linen, cotton, Chanderi, cotton silk, tussar silk, crepe, chiffon, georgette, मलमल कॉटन, soft cotton अशा फॅब्रिकच्या साड्या जास्त वयाच्या स्त्रियांसाठी अगदी बेस्ट असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या कॉटन साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा कॉटन सिल्क फॅब्रिकच्या जरी विविंगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा बॉर्डर टू शेड जरी विविंगचा असून साडीचा पदर देखील फुल जरी वर्कचा आहे. या साडीवर कलश आणि फुलांचे एम्ब्रॉयडरी वर्क असून स्वारोवस्की डायमंड वर्क देखील साडीवर पाहायला मिळते. या साडीचे फॅब्रिक अतिशय सॉफ्ट, मऊसूत असून या साड्या नेसायलाही अगदी इझी आहेत. या साडीमध्ये वाईन हा किती सुंदर कलर आहे पहा. याशिवाय मरून आणि शेवाई कलर देखील यामध्ये उपलब्ध आहे. खास कार्यक्रमांना तुम्ही अशा साड्या नेसा. या साड्या तुम्हाला आरामासोबत स्टायलिश लुकही देतील. या साडीची किंमत फक्त 1080 रुपये आहे. खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. जास्त वयाच्या स्त्रियांसाठी अशा खादी कॉटन साड्या देखील बेस्ट आहेत. संपूर्ण साडीवर कॉन्ट्रास्ट थ्रेड विविंग असून या साडीचा पल्लू देखील रिच वर्कचा आहे. कॉटनचे लटकन देखील साडीच्या पदराला पाहायला मिळतात. या साडीप्रमाणे साडीवरील ब्लाऊज देखील सुंदर डिझायनर वारली स्टाईल बुट्टी वर्कचा आहे. डेली वेअरसाठी या साड्या अगदी परफेक्ट आहेत. एलिगंट आणि कम्फर्ट या साडीमध्ये आपल्याला अनुभवता येईल. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीमधील कलर कॉम्बिनेशनही सुंदर वाटते. या साडीची किंमत फक्त 880 रुपये आहे. सध्या अशा मल कॉटन साड्या देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर मिरर वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच सुंदर वाटतात. अजरक प्रिंटमध्ये आणि जरी जॅकवर्ड बॉर्डरमध्ये या साड्या खूप आकर्षक वाटतात. या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या साडीची किंमत देखील 880 रुपये आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्या या कॉटन फॅब्रिकच्या आहेत, त्यामुळे जास्त वयाच्या स्त्रियांसाठी अगदी परफेक्ट आहेत. डेली वेअरसाठी असो किंवा खास प्रसंगी नेसण्यासाठी सिंपल साडीपासून डिझायनर पॅटर्न तुम्हाला कॉटन साडीमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे सध्या कॉटन फॅब्रिकच्या साड्यांना खूप मागणी आहे. तुम्ही देखील अशा साड्या नक्कीच खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.